मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम पूर्ण झाल्यानंतर शनिवारी पाणी सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचले. या पाण्याची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे देखील उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे या प्रसंगी म्हणाले, सोलापूरसाठी उजनी येथून दुहेरी जलवाहिनी बनवणे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वप्न होते. ते स्वप्न पूर्ण झाले आहे. या कामाच्या पूर्णत्वासाठी सोलापुरातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील यशस्वी असा पाठपुरावा केला आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून सोलापूरला आणखीन मोठ्या प्रमाणावर पाण्याची उपलब्धता झाली आहे. पाकणी नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीसाठी वन विभागाची जागा मिळून सोलापूर महानगरपालिकेचे 9 कोटी रुपये वाचवण्यात यश आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच बैठकीत सोलापूरच्या अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेसाठी 850 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून सोलापूरकरांना मोठा दिलासा दिला. पाकणी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचे काम वर्षभरात पूर्ण होणार आहे. त्यानंतर सोलापूरला दररोज पाणीपुरवठा करण्याची क्षमता निर्माण होईल, असं देखील पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितले. नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीपर्यंत दर आठवड्यातून तीनदा पाणी सोडण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली आहे. परंतु सोलापूरकरांना दररोज पाणीपुरवठा करणे हे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीचे स्वप्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत, दिलेला शब्द त्यांनी आजवर पाळलेला आहे. त्यामुळे सोलापूरकरांना दररोज पाणीपुरवठा करण्याचा शब्दही नक्की पाळला जाईल, यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहेत, असं देखील पालकमंत्री यांनी यावेळी सांगितले. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष पूर्व शशिकांत चव्हाण आदींची उपस्थिती होती.
पालकमंत्री म्हणून तर आनंदच आहे, परंतु ही योजना पूर्णत्वाला जात असताना अनेक लोकप्रतिनिधींनी, लोकल आमच्या नेतृत्वाने खूप मोठे प्रयत्न केले. खास करून देवेंद्र साहेबांनी यासाठी काय पाठबळ देण्याचं काम केलं, कधी कमी पडलं नाही. आणि परिणाम आपण बघता आणि आपण किती देव पाणी बसलं तरी सुद्धा यायचं काय थांब. आणि आज 15 जो जो दिला होता त्याच्या मनस्ताप करून घेऊन आणि बोलून काय विषय संपणार नाही. याच्यासाठी आपण प्रयत्न करणं ज्यावेळी आवश्यक होतं तेव्हा केलं, तर हे घडलं. आज भाजप आहे तो सरकार या ठिकाणी काम करते, त्यामुळे मोदींनी जे विमानतळ ची शुभारंभ केला तेव्हा सेवा चालू होणार हे नक्की होता, तर सेवा चालू झाली. आणि जेव्हा साहेबांनी सांगितलेलं की पाईपलाईनचं पाणी आता शहरामध्ये पोचलं की पोचलं, आता टीका झाली तरी पोचलंच आहे. तेव्हा आता पोचल्यामुळे मग आता शहरात काय फरक पडणार आहे, ते पडेल, काळजी करू नका. आता आम्ही पालिकेचे जवळ कोटी रुपये जमीन आता आम्ही प्रशासनाकडून मोफत जमीन आपण घेतोय. टेंडर झालेला आहे, ट्रीटमेंट प्लांट चालू झाला की मी खात्रीने आपल्याला सांगतो, शहराला रोज पाणी देण्याची क्षमता आज आमच्यामध्ये तयार झाली. काही भाग आता महापालिकेत आलेला आहे, त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी याही योजनेला 850 कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं. त्याच्यावर 100 कोटी तरतूद केली. टेंडरची प्रक्रिया चालू आहे, आता प्लॅन एस्टिमेट चालू आहे. ते झालं की मला वाटतं महिनाभराच्या अंतरामध्ये त्याचं टेंडरही दिले आणि जे 850 रुपयाची वितरण व्यवस्थाही ते काम चालू होईल. तर या सगळ्या व्यवस्था जेव्हा एकत्र येऊन काम करतील आणि ह्या सगळ्या व्यवस्था निर्णायक टप्प्यावर येतील तेव्हा शहराला रोज पाणी देणं हे जे मुख्यमंत्री मोदयांचं आणि आमच्या लोकप्रतिनिधींचं स्वप्न आहे, भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे, ते पूर्ण होईल.